Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, DR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. आज सध्या आपल्या इथेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषदेचं इलेक्शन लागले, काही ठिकाणी निकाल आलेत आणि आजचं नगर परिषदेचं इलेक्शन म्हणजे धाराशिवचं आहे आणि धाराशिवचा हा समूह बघताय तुम्ही महिलांचा, चिन्ह आहे मशाल. हा काय प्रचार नाही, त्यांचे काय प्रश्न किंवा धाराशिवकरांचे काय प्रश्न आहेत म्हणा, वेगवेगळ्या ठिकाणी रस्ते असतील म्हणा, गटार असेल म्हणा किंवा काही ठिकाणी अस्वच्छता साम्राज्य असेल म्हणा, हे नगर परिषदेचं काम असतं बघायचं किंवा पाहणी करायची किंवा तिथला कचरा उचलायचा किंवा रस्ता खराब असेल तर रस्ता दुरुस्त करायचा. कारण मागच्या काही वर्षामध्ये म्हणलं तर चालेल की ह्या ठिकाणी धाराशिवमध्ये बऱ्याचशा ठिकाणी अपघात देखील झालेत आणि जागीच मृत्यू देखील झाला आहे मुलांचा. त्याबद्दल वेगवेगळ्या चॅनलमध्ये मीडियामध्ये दाखवलेलं आहे आणि आजच काही प्रश्न आपण ताईंना विचारतो किंवा ताई पण सांगणार आहेत. चला तर मग नाव सांगा.
मी सरस्वती अशोक माने, वार्ड क्रमांक 9 मधील आहे.
हां.
मी नाना घाडगे 9 मधून उमेदवार उभारलेले आहेत, तरी त्यांच्याबद्दल बोलते.
हां. बरं. हां, बोला.
म्हणजे नानांनी आत्तापर्यंत जे केलेलं कार्य आहे आमच्या डोळ्यासमोरचं, त्यांच्याकडं म्हणजे हे नसताना, सत्ता नसताना केलेलं कार्य, म्हणजे समाजकार्य म्हणून जे केलेलं आहे, रस्ते दुरुस्ती असू द्या, ज्येष्ठवरींसाठी कुठं हॉस्पिटल तात्कालीन असू द्या, त्यांनी फोन केला की 2 मिनिटामध्ये नाना हजर होते.
हं. हां. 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 हं. बरोबर. हां.
11 नंबर शाळेच्या पाठीमागचं जे घाण साम्राज्य पसरलेलं होतं, बरेचसे गाढव म्हणा, गाई म्हशी पाळलेल्या नगर परिषद सोडलेले, नाली, रोड, ह्या ज्या गोष्टी आहेत ती नानांनी वेळोवेळी नगर परिषदेकडे जाऊन आंदोलन करून काही करून ते मंजूर करून आणून केलेलं आहे.
हं. हं. हां. हं. बरोबर. हां. बरोबर.
म्हणजे जनतेमध्ये आमच्या घरापुढे घंटागाडी 8-8 दिवस येत नाही, म्हणजे दररोज 2 दिवस आड येणारी गाडीसुद्धा 8-8 दिवस आलेली नाही.
हं.
आम्ही नानाकडे तक्रार केल्यानंतर नानांनी ती घंटागाडी पण आम्हाला 2 दिवसाला का होईना आणून दिलेली आहे, म्हणजे पाठवलेली आहे आमच्या वार्डामध्ये.
बरोबर.
त्याच्यामुळं आम्हाला निवडून दिल्यानंतर आमच्या उमेदवाराला तुमचे काय जे प्रश्न असतील त्याचा आम्ही उत्तर देऊ आणि जे तुमच्या अडचणी असतील ते आम्ही तात्कालीन सोडवू.
हं. हं. ऐका ना ताई, कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही प्रत्येक वार्डात फिरताय.
बरोबर.
हां, मग काही महिला असतील म्हणा, तुम्हाला विचारत असतील की बाबा आमच्याकडे हे समस्या म्हणजे रस्ता असेल म्हणा, गटार असेल म्हणा, मग त्यांचं निरसन तुम्ही कसं करणार?
हो हो हो. का
मग इथून पुढं असेल म्हणा किंवा मागच्या कालावधीमध्ये.
आता मागच्या कालावधीमध्ये तर आम्ही जेवढं करता येईल तेवढं केलेलं आहे, पण पुढच्या कालावधीमध्ये जेव्हा निवडून द्याल तेव्हा तुमचं जे पण काही निरसन असेल, जे तुमच्या अडचणी असतील ते आम्ही तात्कालीन सोडवू.
बरोबर. हां. हां, हां. म्हणजे अडचण येणार नाही.
येणार नाही, अडचण येणार नाही.
ताईंचं म्हणणं असं आहे की हां.
हे आम्ही कारण का नानांनी जे आतापर्यंत केलेल्या कार्य आहे त्याच्यामधून मी 100% सांगू शकते की जेव्हा तुम्ही निवडून आम्हाला द्याल तेव्हा तुमच्या ज्या अडचणी असतील ते 100% तुमच्या पूर्ण होतील.
बरोबर. बरोबर. ताईचं म्हणणं असं आहे की काही ठिकाणी समजा कचरा गाडी येत नसेल म्हणा, काय पाण्याचा प्रॉब्लेम असेल म्हणा, किंवा ह्यांनी नानाशी संपर्क केला किंवा त्यांना सांगितल्यानंतर मग त्यांनी तात्काळ मग ती घंटागाडी चालू करणं असेल म्हणा किंवा इतर काही मोहल्ल्यामधील म्हणा, गल्लीमधील म्हणा, काय अडचणी असतील, अडचण गेली की अडचण सॉल्व्ह होते म्हणा थोडक्यात, आणि इथून पुढे होणार.
हो. हो. हो.
अजून काही महिला आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. हां
नाना घाडगे यांनी.
मी सौ नंदा संजय नायगावकर, माझी आई सौ नंदा संजय नायगावकर यावेळी उमेदवारासाठी उभ्या आहेत प्रभाग क्रमांक 9 मधून.
हां हं, हं,
आणि मी लहानाची मोठी उस्मानाबाद धाराशिवमधून समता कॉलनीतूनच लहानाची मोठी झालेली आहे.
हां बरं. आता लहानाचं तुम्ही मोठं धाराशिवमध्ये झाला, बरोबर.
आणि हां, बरोबर आहे,
मग तिथल्या काय अडचणी म्हणा असतील म्हणा, का रस्त्याच्या, पाण्याच्या, लाईटीच्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या काही ठिकाणी फोन करून किंवा अर्ज करून देखील काय होत नाही, म्हणजे त्या स्थानिक लोकांच्या अडचणी आहेत.
हो बरोबर आहे, हो बरोबर आहे,
आणि आता तुम्ही फिरतात, तुम्हाला सांगितलं असेल महिलांनी की बाबा अशा अशा अडचणी आहेत, आमची एवढ्या वेळात चक्कर मारली, आम्ही काय काम केलं नाही, बरोबर आहे.
हो बरोबर, हो.
मग ह्याबद्दल काय वाटतं तुम्हाला, किंवा आता तुम्ही प्रचार करताय?
नाही, प्रचारामध्ये आम्हाला असे भरपूर लोकांनी सांगितलंय की आमच्याकडे पाण्याची सोय नव्हती किंवा आमचे रस्ता खराब होते, पण नानांना एक फोन केला आणि 5व्या मिनिटाला नाना तिथे हजर होते.
बरोबर. हां बरोबर. हां बरोबर.
तिथे आज लाईट लागलेली आहे, पाणीचा उतार होता, त्या उतारामधून पावसाच्या वेळी पाणी आत चाललं होतं, त्यांच्या घरामध्ये पाणी यायला लागलं होतं, त्याच्यामुळे डासं यायला लागले होते, डेंग्यूचे काही पेशंट्स म्हणजे हे झाले.
हां हां हां
त्यावेळी सुद्धा नानांना फोन केल्यानंतर म्हणजे त्यावेळी लगेच त्यांनी येऊन ते रस्ता नीट केला, तिथे मुरुम टाकला.
बरोबर. म्हणजे अशा पण लोकांच्या प्रतिक्रिया येतात का?
हो हो, अशाही प्रतिक्रिया आम्ही ह्या 3-4 दिवसामध्ये कामं केलेली आहेत म्हणून आम्ही अनुभवलेली आहेत.
हां, कामं केली तर बाबा. बरं बरं
आणि यापुढेही आम्ही सगळ्यांचे कार्ड नंबर्स घेऊन आलो आहेत की यापुढे पण जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला किंवा ज्यांचे अजून काही प्रॉब्लेम्स आहेत त्याची तुमची या 2-4 दिवसामध्ये आम्ही जेवढं शक्य होईल तेवढं लवकरात लवकर आम्ही पूर्ण करू असं.
बरं. हं. हां हां बरोबर.
हां,
म्हणजे ताईचं पण असं म्हणणं आहे की काही ठिकाणी रस्ता नव्हता, काही ठिकाणी लाईट नव्हती किंवा काही ठिकाणी पोल नव्हते, त्यांना फोन केला किंवा अर्ज केल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी रस्ता असेल म्हणा, लाईट असेल म्हणा, पोलचं काम असेल म्हणा किंवा इतर कुठलेही कामं फोन केला की काम होतं, असं यांचंही म्हणणं आहे. आणि प्रभाग कोणता होता ते कामाला?
प्रभाग 9 सत्ता नसताना आहे.
प्रभाग 9 मधील ही गोष्ट सांगतात सत्ता नसताना.
हां, आणि आता तर सत्ता आल्यानंतर तर आम्ही म्हणजे जोमाने सुरू होणार आहेत.
मग आता काय इच्छा आहे तुमची? हं. बरोबर बरोबर.
हां हां, आणि म्हणजे सत्तेत असल्यानंतर फरक पडणार, कारण त्यावेळी आपल्याकडे पॉवर असते.
म्हणजे सत्तेत असल्यानंतर फरक पडतोच. बरोबर बरोबर.
पूर्वी आनंदकडे पॉवर नसताना देखील त्यांनी उपोषण करून आंदोलन करून काम केलेलं आहे. पण जेव्हा आता सत्ता येईल त्यावेळी आपण 100% म्हणजे आता तर 99% करतच होतो आपण काम, पण आता आपल्याकडे 100% आपण हे होणार म्हणजे हो हो हो, आंदोलनही केलेली आहेत.
म्हणजे आंदोलन उपोषण पण केलेलं आहे का? बरं बरं बरं. म्हणजे थोडक्यात समाजकार्य पण चांगलं आहे आणि गरजू महिला म्हणा किंवा काही महिलांच्या अडचणी असतील म्हणा, फोन केल्यानंतर किंवा अर्ज केल्यानंतर ते तात्काळ जाऊन त्या ठिकाणी काम करतात असं यांचं म्हणणं आहे.
हां हां, हो
प्रभाग 9 मध्ये हे तुम्ही जाऊन बघू पण शकता असं पण यांचं ताईचं म्हणणं आहे.
हो, अवश्य अवश्य.
अजून काही महिला आपल्यासोबत आहेत?
माझं नाव आहे मलिक मेंगळे, मी राहते समतामध्ये.
हां बरं.
तर नाना म्हणजे असा माणूस आहे की ती फक्त ह्याचंच काम करू शकत नाहीत, तर ती कोण आजारी पडलं तरी सुद्धा तात्काळ तिथं हजर होतात.
बरोबर. हां
ती रथ चालवायला सुद्धा घाबरत नाहीत.
बरं बरं बरं. हां
आम्ही उलट म्हणतो की नाना तुम्ही काय करायला लागलात असलं, तरी पण तो माणूस कोरोनाच्या काळामध्ये हे लहान लहान घरी लेकरं असताना सुद्धा त्यांनी लोकांच्या पेशंटमध्ये टाकणं करणं गाडीत नेणं, त्यांनी कधीच विचार केला नाही की मला कोरोना होईल की माझ्या लेकराला होईल की मी घरी कसा जाऊ, काही नाही.
हां
नाना म्हणजे एक असं माणूस आहे की समतातला हिरा.
म्हणजे कोरोना काळात सुद्धा एवढी मदत केली आहे.
हा, कोरोना काळात सुद्धा त्यांनी मदत केली. कुणी जरी फोन केला, रात्री 2 वाजता जरी फोन केला तर नाना तिथं हजर होतात.
बरोबर.
ह्याच्याच कामासाठी नाही की तुम्ही हे फोन केल्यावर ह्याला या, कुठलंही काम असू द्या, नाली काढायची राहू द्या, घंटागाडी आली नाही, पाणी आलं नाही, काही जरी म्हणलं तर नाना तिथं हजर होते. त्याच्यामुळं घरगुती सुद्धा त्यांनी कामं खूप करतात.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांच्या सांगण्यासारखं आमच्याकडे शिल्लक काहीच नाही, एवढं ते काम करतात.
बरोबर. म्हणजे ताईंचं म्हणणं असं आहे की अडचण नानापाशी गेल्यानंतर मग ती लाईट असेल, रस्ता असेल, पाणी असेल किंवा इतर काही,
काही असू द्या, एक तर वेगळंच आहे, पण ही घरगुती सुद्धा
आणि विशेष म्हणजे त्यांच्याकडे कुठलंही पद नसताना ह्या सगळ्या गोष्टी होतात.
करतात,
आणि यांचं म्हणणं असं आहे की आता जर पुढे चालून पद मिळालं किंवा जनतेने जर कौल त्यांच्या बाजूने जर दिला तर एकाही महिलेचं म्हणा, एकाही वार्डचं त्यांचं काम क्लिअर असणार आहे आणि फोन केला की तात्काळ माणूस हजर असतो. बरोबर?
हो, A to Z प्रश्नाचं उत्तर आणि कामाचं सगळं सगळं करून
हजर असतो. तुम्ही रात्रीच्या 2 वाजता फोन करा, तो 2 वाजता 5 मिनिटात तुमच्या दारात उभा राहतो
बरं बरं. म्हणजे रात्रीला तुम्ही 2 वाजता जरी फोन केला तर माणूस हजर असतो पण कामासाठी.
तरी ना.
माणूस. म्हणून ती मी म्हणणं का हिरा आहे आमच्या समतातला.